नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझी थोडी तब्येत बरोबर नसल्यामुळं आवाज व्यवस्थित येणार नाही आहे, तर सगळ्यांनी समजून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींच्या नवीन नवीन काही मूर्ती आलेल्या आहेत आणि एकदम छोटे आहेत आणि खूप सुंदर आहेत. आणि ज्या ताईकडे या मूर्ती आहेत त्यांचा नंबर पुढील व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि जे मूर्ती आहेत त्या कशा आणि किती आहेत या सगळं तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर न मोबाईल नंबरवर तुम्ही फोन करायचा आहे आणि त्यांना विचारायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामींचे नवीन नवीन वस्त्र, परत आसन हे सगळंच तुम्हाला त्या ताईकडे भेटणार आहे. कुणीही आपलं काम करावं आणि स म्हणजे सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपापलं काम करावं आणि कुणीही पुढं जावं, कोणालाही मागं खेचण्याचा प्रयत्न करू नये, इतकंच मला सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्तांनो, याच्यापुढे आपल्याकडे मूर्ती पण उपलब्ध होतील. वटवृक्ष स्वामींची ही वेगळ्या घाटाची अशी अतिशय सुबक आणि सुंदर ही मूर्ती आहे. स्वामींमध्ये अजून एक प्रकार आहे मूर्तीचा, तो पण आपण बघूया. ही अशी या साईजमध्ये मूर्ती तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाही. ही मूर्ती पण फक्त आपल्याकडेच उपलब्ध आहे, गोंदवलेकर महाराजांची. त्याचप्रमाणे वेगळ्या घाटाची साईबाबांची मूर्ती ही अशी तुम्हाला मिळेल. अशाही साईबाबांच्या मूर्ती तुम्हाला मिळतील. या व्यतिरिक्त गजानन महाराजांची पण अशी वटवृक्षाखाली बसलेली मूर्ती तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे शंकर महाराजांची पण मूर्ती तुम्हाला अशी मिळेल. निरनिराळ्या मटेरियल्समध्ये आणि निरनिराळ्या साईजमध्ये तुम्हाला या सर्व मूर्ती घरपोच पाठवल्या जातील.
वटवृक्ष हवा असेल तर वटवृक्षासकट मिळतील, नको असेल तर नुसत्या मूर्तीसुद्धा तुम्हाला मिळतील. प्रकट दिन येत आहे स्वामींचा. लवकरात लवकर आपल्या मूर्ती ऑर्डर करा. दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. धन्यवाद.